रात्रीची वेळ होती. अंधाराचं साम्राज्य जणू सगळीकडे पसरलेलं होतं आणि त्या साम्राज्याला रात्रकिडा जणू त्याला साक्षीदार होता. घड्याळात 2 वाजले होते. घड्याळांचे काटे सुद्धा जणू त्यांना प्रतिसाद देऊ लागले. आणि अशा वेळेत एक हाक आली, ती म्हणजे आई, ए आई. असं ऐकताच आई तटकन उठून बसली, इकडे तिकडे पाहू लागली, परंतु तिला कोणीच दिसले नाही. तिने पुन्हा डोळे लावले आणि पुन्हा ती झोपी गेली. काही क्षणातच पुन्हा आवाज आला, आई, ए आई. आता मात्र आईला काहीच कळेनासे झाले. ती उठून बसली आणि तिने विचारले, कोण आहे, कोण आवाज देत आहे? तेव्हा पुन्हा आवाज आला, अगं आई, कोण आहे काय विचारतेस? मी तुझं बाळ. आईने त्याच वेळी आपला हात आपल्या पोटावर ठेवला, आपल्या उदरावर ठेवला आणि आई म्हणते, बाळ? हो ग आई, मी तुझं बाळ. मला जन्माला यायचंय, मला मारू नकोस ग आई, मला जन्माला यायचंय. आता आई काहीच बोलनाशी झाली. आईचे अश्रू जणू सगळं काही बोलू लागले. आईच्या डोळ्यातले अश्रू जणू सगळी काही व्यथा त्या बाळाला सांगू लागले. आणि पुन्हा ते बाळ म्हणतं, अगं आई, मला सुद्धा ही पृथ्वी पाहायची आहे, मला सुद्धा जन्माला यायचंय, अगं आई, मला जन्माला येऊ दे ना. आणि मग मात्र त्या आईने ठरवलं की मलाही या बाळाला जन्म द्यायचा आहे. आणि तेव्हापासून सुरू झाली या कथेची सुरुवात. ती जिवंत आहे का? तुमच्या प्रतिसादाची मी नक्कीच वाट पाहील आणि मी या सिरीजचे पुढील भाग घेऊन येण्यासाठी तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये यस टाईप केलं तर मला लक्षात येईल की ही सिरीज तुम्हाला पाहायला आवडेल. जर तुम्हाला या सिरीजचे पुढचे भाग पाहायचे असतील तर यस टाईप करायला विसरू नका. धन्यवाद.